नमस्कार, Maha Krushidarshanमध्ये आपलं स्वागत. आज सतरा जुलै, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आजच्या हवामानाचा सविस्तर आढावा. दिवसभरात राज्यात पावसाची स्थिती कशी असेल पाहूया सविस्तर माहिती. सुरुवातीला मागील चोवीस तासात राज्याच्या कोणत्या भागात कशा स्वरूपाचा पाऊस झाला ते जाणून घेऊ. राज्यात अनेक भागात पावसाने विश्रांती घेतली असताना मात्र विदर्भ, मराठवाडा व खानदेशात काही तालुक्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेलाय. विशेषतः यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि अमरावती भागात संध्याकाळनंतर पावसाच्या सरी दिसून आल्या. या तुलनेत कोकण, मध्य महाराष्ट्र व पश्चिम मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी होतं. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक या भागात ढगाळ वातावरण होतं, पण फारसा पाऊस झाला नाही. दरम्यान सध्या प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार मध्य भारतात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे आणि त्याचा परिणाम मराठवाडा व विदर्भात जाणवत आहे. दमट वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत. यामुळे हवामानात आर्द्रतेत वाढ झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागात येत्या चोवीस तासांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर तुलनेत कमी राहील. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार आज विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी वाऱ्याचा वेगही अधिक असू शकतो. तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पुणे विभाग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, ठाणे, मुंबई या भागात हलकं ढगाळ वातावरण राहील. कुठे कुठे हलक्याशा सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामानाची ताजी अपडेट पाहण्यासाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.